नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की कला रात्रीची उठते आणि ती कानोसा घेते, अद्वैत उठलाय की झोपलाय. अद्वैत झोपलेला आहे, गाढ झोपा बघते आणि मग ती हळूच उठते. हळूच उठत हलक्या हलक्या पावलांनी कपाटापर्यंत जाऊन पोचते. कपाटातनं तिला पेपर्स काढायचे असतात, ड्रॉइंग करायचे असते. ते काढत असताना ती पुन्हा एकदा मागे वळून पाहते. अद्वैत उठ उठतो आणि का त्याची साईड बदलून दुसऱ्या साईडकडे तोंड करून झोपतो. मग कला हळूच ते पेपर घेते आणि अलगद पावलांनी बाहेर निघून जाते. इकडे रोहिणीने राहुलला बोलवलेलं असतं आणि त्याला ती डिझाईनचा पेपर दाखवत असते. तेव्हा तो तिला म्हणतो, हे काय डिझाईनचे पेपर दाखवतो, हे तर आपल्या नवीन कलेक्शनमधला नेकलेस आहे आणि मलाच काय दाखवत आहे, मला सगळं माहिती आहे या नेकलेसांबद्दल. तेव्हा ती म्हणते, तुला माहिती आहे पण तुला ही डिझाईन करणारी व्यक्ती कोण आहे माहिती आहे का? तेव्हा म्हणतो, नाही, हे फक्त अद्वैतलाच माहिती असू शकतं आणि सानिकाला. तेव्हा ती म्हणते, ही डिझाईन ज्या व्यक्तीने बनवली आहे ती कला आहे. तेव्हा तो म्हणतो, काय ती मुलगी? आणि रोहिणी सांगू लागते, हो, आता तुझी ही एक महत्त्वाची जबाबदारी, तू सानिका आणि ऑफिसमधून माहिती काढून आणायची की ही डिझाईन काढणारी मुलगी कोण आहे, कशी आहे आणि ह्याबद्दल कुणालाही माहीत नाही आणि मला कळलं आहे ती मुलगी कला आहे आणि ही जर कला असली तर इथे घरामध्ये बॉम्ब फोडायला भारी मजा येणार. आता तू लवकरात लवकर कामाला लाग, उद्यापासून तू फक्त सानिकाच्या मागे लागायचं आणि ती मुलगी कोण आहे तिची डिटेल काढायची आणि मी इकडे कला कलावरती लक्ष ठेवते आणि कला ज्या डिझाईन बनवते त्या ती अद्वैतला पाठवते. याचा अर्थ ती फसवणूक करत आहे, सगळ्यांना सांगत नाही की मी डिझायनर आहे आणि ही फसवणूक कुणालाही पचणार नाही आणि सगळ्यांना जेव्हा कळेल ती फसवणूक करते तेव्हा घरामध्ये मोठासा बॉम्ब फुटेल, ते पाहायला खूपच मज्जा येईल, चल लाग कामाला असं म्हणत ती राहुलला ऑफिसमधनं सगळी माहिती काढून आण असं सांगू लागते आणि तोही म्हणतो, ठीक आहे मम्मा, मी सगळी माहिती काढून आणतो ह्या डिझाईनची आणि सगळी. तो फोटो काढून घेतो डिझाईनचे आणि कलेक्शनमध्ये तो डिझाईनचा नेकलेस आहे का नाही हे चेक करून तो आता त्याच्या आईला सांगणार असतो. त्याच्या आईला खूप मस्त वाटत असतं, आता कला पकडली जाणार. इकडे कला हळूहळू खाली हॉलमध्ये आलेली असते आणि तिची डिझाईन्स तिला पूर्ण करायचे असतात, बनवायचे असतात. ती सगळी डिझाईन पाहत असते, पण तिला एक गोष्ट सारखी आठवत असते. जर कधी अद्वैतला जर कळलं मी खोटं बोलून हे डिझाईन बनवत आहे, तो कसा बोलत होता, मला खोटारड्या माणसांचा राग आहे आणि त्यांनी माझाही राग राग केला तर माझं मन खूपच बेचैन होत आहे, मला काय करावं सुचेना असं होत आहे. मग ती देवघरासमोर देवांसमोर जाते, देवांसमोर हात जोडते आणि देवांना सांगते, कला क कला ही तुझीच तर वरदान आहे, तू प्रत्येक कलाकाराला ह्या घरात स्थान दिलं आहे, ह्या घरात कलेची सगळ्यांना जाण आहे आणि प्रत्येकाला ह्या कलेमुळं काय काय होतं हेही माहिती आहे. सगळेजण आदर करतात. या घराला त्याचं वरद हस्तच आहे बघा ना. पण सगळेजण मला समजून घेतील का? मी जे करत आहे ते सगळ्यांशी खोटं बोलून करते, पण जेव्हा पण ही सगळं मी करते तेव्हा मला देवाचा अंश आहे, हे मी देवासाठी करते असं वाटतं. मग मी चुकीची कशी काय? आणि त्यावेळी घडलेली परिस्थिती हे देवा तुला तर माहितीच आहे. मग मला अद्वैत समजून घेईल का? आणि हे सगळं बोलणं त्याच वेळेला रोहिणी ऐकते. रोहिणी तिला जाऊन विचारते, काय झालं देवाकडे कसली प्रार्थना करत आहे, माझ्याशी बोल, मी तुला काही मदत करू शकते का बघ, नाहीतर असं वाटायचं मला सांगितलं असतं तर बरं झालं असतं. बघ एकदा माझ्याशी मनमोकळेपणाने बोलून तुला काही मार्ग सापडेल. तेव्हा ती स त्यांना म्हणते, नाही मॅडम, मला काहीही बोलायचं नाही, मला कोणाला काहीच सांगायचं नाही. तेव्हा रोहिणी मात्र तिला म्हणते, बघ मनातलं कोणाला तरी सांगितलं का मन हलकं होतं, तुम्हाला सांगू शकते बिंदास, सांग ना काही प्रॉब्लेम आहे. तेव्हा ती म्हणते, नाही काहीच प्रॉब्लेम नाही मॅडम, मी झोप येत नाही म्हणून इथे आली होते, माझा जीव कासावीस होत होता, का कुणास ठाऊक देवाला बघितलं मला बरं वाटतंय आता. आणि असं म्हणत ती हॉलकडे जाऊ लागते आणि हॉलमध्ये ती पाहते तर काय सोप्यावरती तिला पेपर्स दिसतात. काय करत आहेस तू ह्या पेपर्सचं, असा तिला ती जाब विचारू लागते. मग कला मात्र आता काय सांगावं तिला सुचेना. मग ती म्हणते, मला ना झोप येत नाही, मग काहीतरी करमणूक म्हणून डिझाईन अशा रांगोळीच्या काढत बसली मी, टाईमपास करत आहे, मला झोप येत नसली की मी असंच नेहमी करते. मग का ती म्हणते, ठीक आहे, तू तुझं टाईमपास कर, मी माझं पाणी पिण्यासाठी आले होते, पाणी घेते आणि जाते मी. असं म्हणत ती तिच्याकडे बारीक लक्ष ठेवत ठेवत कानोसा घेत घेत पाणी पिण्यासाठी जाते. कला आपली लक्ष नसतं कुणाचं, ती तिची तिच्या सोप्यावर जाऊन बसते आणि तिच्या डिझाईन बनवण्यासाठी पेपर घेऊन पेन्सिल घेऊन बसलेली असते. तिच्या तिच्या डिझाईनमध्येच तिचं लक्ष असतं. तिला थोडीशीही ह्या गोष्टीची जाणीव नसेल की रोहिणी तिच्यावर लक्ष ठेवत आहे. ती आपल्या आपल्या कामामध्ये मग्न असते. ती तिला ह्याच गोष्टीचं जास्त टेन्शन आहे. अद्वैतला ज्या क्षणाला कळेल मी खोटं बोलून डिझाईन बनवते तेव्हा तो मला काय म्हणेल, काय करेल, ह्याच टेन्शनमध्ये बिचारी असते. इकडे मात्र रोहिणी फार शातीर दिमाग. रोहिणीने तिच्यावरती बारीक लक्ष ठेवलं आहे. ती मनातली मनात म्हणते, मी तू देवासमोर जे बोलत होते ते ऐकलं. कला तू डिझाईन बनवते आणि अद्वैतला माहितीच नाही. ज्या दिवशी अद्वैतला कळेल त्या दिवशी काय होईल ह्या गोष्टीची तुला जास्त भीती आहे ना. आता रेस लागली आपल्यामध्ये असं समज हवं तर मी आधी पोचते सत्यापर्यंत की तू अद्वैतपर्यंत आधी पोचते सांगण्यासाठी की मी डिझायनर आहे. आता मी सांगू आधी की तू सांगते आधी, हे पाहणं खरंच खूप मजेशीर ठरणार असं रोहिणी कलाकडे पाहत बोलत असते. आता आपली रेसच लागली, आधी कोण पोचते अद्वैतपर्यंत असं म्हणत ती कामाला लागते. इकडे र कला ही तिची तिची डिझाईन्स वगैरे बनवत बसते. तिचं तिचं लक्ष फक्त डिझाईनकडे असतं. तिला ह्या गोष्टीची माहितीच नाही की रोहिणी तिच्यावरती लक्ष ठेवत आहे आणि आपापलं काम ती व्यवस्थित करत असते. इकडे सोहमला त्याच्या आईसोबत वेळ घालवायचा असतो. सोहमला त्याची आई विचारते, एवढ्या रात्री काय करतो इथे? तेव्हा तो म्हणतो, इथे बाबाही नाही, तू एकटीच असेल, म्हटलं तुझ्यासोबत थोडा वेळ घालवावा म्हणून मी आले ग आलो आहे गं. मी खूप दिवस झाले तुझ्याशी गप्पा मारल्या नाही, आज मला निवांत तुझ्याशी गप्पा मारायची, चंपी करायची. तेव्हा ती म्हणते, अच्छा तुला तेल मॉलिश करून घ्यायची आहे का, बस मग मी मग करते. तेव्हा तो म्हणतो, मला चंपी करायची आहे.
तेव्हा ती म्हणते माझी नको रे बाबा. तर तो म्हणतो बघ किती दमतेस रोज, किती काम करते, स्वतःसाठी अजिबात वेळ काढत नाही, आज मी तुझ्या केसांना तेल लावून मॉलिश करून देणार. मग तिला तो नको नको म्हणत असतानाही तिला बसवतो आणि तिच्या केसांमध्ये तेल छान मॉलिश करायला सुरुवात करतो आणि मग दोघंही गप्पा मारत असतात. कितीतरी दिवसांनी तू माझ्याशी एवढा गोड बोलत आहेस, हल्ली ना तुझ्या डोक्यात काय चालू असतं मला काहीच कळत नाही, तुझा मूड कसा बदलतो हेही मला समजतच नाही, काय झालं आहे तुझ्या आयुष्यात, असं काही घडलं आहे का? जेव्हा ना एखाद्याच्या आयुष्यात प्रेम नावाची गोष्ट घडते ना तेव्हाच माणसाचे एवढे मूड चेंज होतात. तुझ्याही आयुष्यात कोणी आला आहे का रे? माझ्याशी मनमोकळेपणाने बोलू शकतोस तू. बघ तुझ्या आयुष्यात जर कोणी आलेलं असेल ना तर त्या मुलीला आधीच सांगून ठेव, तुझी आई फार डेंजर, एकदम कडक स्वभावाची आहे आणि तिला अजिबात एखादी वस्तू इकडची तिकडे झालेली आवडत नाही, खूप शिस्तीची आहे असं सांग. तेव्हा तो म्हणतो नाही, मी तिला सांगितलं आहे की तू खूप समजदार आहे, तू खूप प्रेमळ आहे आणि तुला सासूजी मिळणार मिळणार आहे, ती खूपच प्रेमळ आणि छान बाई आहे. असं सांगितल्यानंतर कसा पकडला गेला चोर असं म्हणत रजनी आता त्याच्याशी बोलू लागते आणि तो लगेच भांबावून जातो. कशाबद्दल? अगं मी बोलेल असं म्हटलं, बोललो असं नाही. मग शब्दांच्या दोघांच्या वादामध्ये तो लगेच तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो आई तू काहीही विचारते आणि काहीही बोलते, हं मला ना आता तुझ्याशी जास्त बोलायचं नाही, तू पण आराम कर, मलाही करू दे, झाली तुझी चंपी, चल आता मी निघतो बरं का, असं म्हणत तो लगेच त्याचा त्याचा आईकडनं पळ काढून बाहेर जातो. आई त्याच्या हाक मारत असते, अरे माझं ऐक मी काय सांगते, पण तो बाहेर निघून जातो. एक ना तिच्या मनात चांगलं वाटतं की कला त्याच्याशी बोलल्यापासून तो मनमोकळा झाला, कलाचे खरंच खूप आभार, कलामुळे तो शांत झाला, त्याच्या मनातली चलबिचल थांबली. तर पण ना ती मुलगी कोण असू शकते, कशी असेल, आता त्याला तिला ह्या गोष्टीचं पण टेन्शन, खरंच आता सून कशी आणतोय हा. इकडे कलालाही टेन्शन असतं, रात्रभर त्याच गोष्टीच्या विचारात, दिवसही उगवला त्याच गोष्टीच्या विचारात. अद्वैतला ज्या क्षणाला कळेल त्या दिवशी चांदेकर माझ्यासोबत काय वागेल, चांदेकर मला माफ करेल का, अशी तिची तिची बोलत बोलत तिची केस वगैरे आवरत असते. चांदेकर खरंच मला माफ करेल का असं ती बोलले बोलते आणि लगेच तिथे चांदेकर येतो. काय गं चांदेकर चांदेकर काय करतेस, माझ्याबद्दल काहीतरी बोलतेस ना तू? तेव्हा ती म्हणते कुठे काय, तुला ना हल्ली मी दिसत होते तर ते ठीकच आहे, आता तुला माझे शब्द ऐकायला लागले. तेव्हा तो म्हणतो नाही, तू काहीतरी म्हणत होती माझ्याशी, खोटं बोलतेस तू, दरवेळेला मला वेड्यात काढतेस, तू काहीतरी बडबड करत होती. तेव्हा ती म्हणते खरं तर ना नाश्त्याची वेळ झाली आहे, सगळेजण खाली येतील, तू पण चल, नाही तर माझ्या मागे मागे येशील आणि सगळ्यांसमोर खाली गोंधळ घालशील, आज गोंधळ घालू नको असं म्हणत ती खाली निघून जाते. पण हा विचारत असतो ही काहीतरी नक्कीच बडबड करत होती. खाली आल्यानंतर सगळेजण नाश्त्यासाठी बसले असतात, सगळ्यांना पोहे कला वाढत असते. त्याच वेळेला अद्वैत मात्र चिडतो आणि म्हणतो मला नाही पोहे वगैरे असला काही नाश्ता खायचा नसतो, तुला माहिती आहे ना मला माझे माझे ओट्स हवे आहे आणि हे असला नाश्ता मला नको आहे, मला जबरदस्तीने खाऊ पण घालू नको. तेव्हा ती म्हणते हो हो तुमच्यासाठीही बनवला आहे मी, तुम्हाला तेही देते, फक्त हे सगळ्यांना पोहे वाढते आणि मग तुम्हाला वाढते. आणि ती उलटून बोलते हे का सरोज पाहत असते. दरवेळेला माझ्या मुलाशी उलटून पालटून बोलत असते, माझ्या मुलाला बोलणी खाऊ घालत असते. आणि त्याच वेळेला आबाई म्हणतात, अद्वैत तू ना थोडं शांततेत घे रे, अरे ती वाढत आहे सगळ्यांना, तुलाही वाढेल ना, तिचं ऐकून घेत जा पहिले, लगेच तिच्यावर आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात करतोस तू. कधीही ना तिचं पहिलं बोलणं ऐकायचं, बोलणं ऐकण्याआधीच तू ना रिॲक्ट करायला सुरुवात करतो. तिने बनवलं आहे की नाही हे अगोदर विचारायचं, तू डायरेक्ट बोलतोस मला हे असलं काही खायला जबरदस्ती करायची नाही. आणि तुमच्या दोघांमध्ये शा शांततेने विचार करून बोलायची सवय कधी लागेल तुम्हाला, समजदारपणा घ्या रे, असं म्हणत असताना लगेच सरोजमध्येच म्हणते, दरवेळेला आबा तुम्ही त्या कलाची बाजू घेतात, ती कला कशी उद्धटपणे त्याला उत्तर देते हे तुम्हाला दिसत नाही, पण आद्वेतची चूक तुम्ही लगेच पकडतात. आबांना वाईट वाटतं, सरोज त्यांना इतकी फाडफाड बोलत असते. आबा म्हणतात ठीक आहे, आपण हा विषय इथेच संपवू, इथून पुढे मी कुणाला काहीच बोलणार नाही. आणि लगेचच रोहिणी राहुलला म्हणते, पाहिलं ना कलाचं आणि याचा काही विषय निघाला की सरोज कशी चिडते. ज्या दिवशी सरोजला कळेल की डिझाईन बनवणारी मुलगी खोटं बोलून आपल्या सगळ्यांशी आपल्याच कंपनीत काम करत आहे आणि ती मुलगी कला आहे, हे जेव्हा सगळ्यांसमोर कळेल त्या दिवशी किती मोठा आणि भारी बॉम्ब फुटेल, मला ते पाहायला खूप मजा येईल, असंही रोहिणी राहुलला सांगत असते. आणि अद्वैतला नाश्ता दिल्यानंतर सगळेजण नाश्ता करत बसलेले असतात. आबा अद्वैतला सांगतात, तुला वेळ होईल, पटपट आवर आणि जा बरं ऑफिसला, कारण महत्त्वाची कामे आहे आज अडकलेली. इकडे सगळेजण काम आवरल्यानंतर आपापली कामाला निघून जातात. कला ही तिच्या रूममध्ये येते आणि कला डिझाईनची सगळी जी बाकी होती कामं ती पूर्ण करत बसलेली असते. मग ती फोन करून ना सानिकाला विचारते, ते पेंडिंग असलेले ते सगळं डिझाईन मला परत पाठवते, मी ते करेक्शन करून देते तुला. मग ती सगळ्या डिझाईन्स ती पाठवू लागते आणि मग सानिका म्हणते, काही टेन्शनमध्ये आहे का मॅडम, तुमचं लक्ष नाही कामात. मग ती म्हणते नाही गं. मग सानिका काहीतरी बोलत असते, तिचं लक्ष नसतं, तिला ते आठवत असतं आद्वेतचं, जर त्याला कळलं तर मग तो खोटं बोलल्यावर सगळ्यांना रागवतो. मग ती सानिकाला म्हणते, सानिका मला ना ते डिझाईन्स आलेच नाही गं, तू परत सेंड करतेस का? आता हे सगळं रोहिणी तिच्या रूमच्या बाहेर बा ऐकत असते. हिने ना सानिकाचं नाव घेतलं, फोनवरती बोलत आहे. सानिका म्हणजे आपल्या ऑफिसमधली काम करणारी ती मुलगीच तर नाही ना डिझाईन करणारी. मग ती लगेचच राहुलला फोन करते. राहुल म्हणतो, हॅलो काय झालं आई? तेव्हा ती म्हणते ना पटकन उठ आणि ती सानिका कोणाशी फोनवर बोलते का नाही हे मला पहिले पाहून सांग, नंतर पुढचं सांगते मी. आणि राहुल त्याच्या आईच्या म्हणण्यानुसार लगेच घाईघाई टेबलवरनं उठतो आणि खिडकीत जाऊन पाहतो. बाहेर डोकावून पाहत असतो तर त्याला दिसतं, हो ती ना सानिका कोणाशी तरी फोनवर बोलत आहे. असं म्हटल्यानंतर लगेचच रोहिणी म्हणते, आता ना फोन कट करू नको, तिच्याकडे पाहत राहा, लक्ष ठेव, मी इकडे लक्ष ठेवत आहे, ती ना कलाशी बोलते बहुतेक असं माझा डाऊट आहे. आणि मग इकडे त्या दोघींच्या गप्पा चालू असतात त्या डिझाईनबद्दलच्या. मग डिझाईनचं बोलून झाल्यानंतर सानिकाला ती विचारू लागते, जर काही अकाउंटचं वगैरे कळलं तर मला पैसे पटकन ट्रान्सफर होऊ शकतील, अशी काहीतरी सोय कर ना गं. तेव्हा सानिका म्हणते, हो मॅडम, मलाही काही माहिती मिळाली की लगेच तुम्हाला फोन करून सांगते आणि पैसे जर भेटले तर लगेच सेंड करते आजच.
असं ती बोलत असते आणि फोन ठेवते. आणि रोहिणी लगेच राहुलला विचारते, त्या दोघींचं बोलणं संपलं आहे, तिने फोन ठेवला का रे तिकडे? आणि राहुलही सांगतो, हो मम्मा, तिने पण फोन ठेवला. नक्की काय चालू आहे, काय झालं आहे? मग रोहिणी सांगू लागते की कला आणि सानिका बहुतेक एकमेकींशी फोनवर बोलत होत्या, तेच मला चेक करायचं होतं आणि हिने इकडे फोन ठेवला, तिने तिकडे ठेवला ना, आता घरी आल्यावर तुला न नंतर सांगते, असं म्हणत ती फोन ठेवते. इकडे ना ती म्हणते ठीक आहे, अशी गंमत आहे तर सगळ्यांशी लपून छपून एवढा सगळा कारभार चालला आहे ना, आता ते सगळ्यांसमोर आणायला खूपच मजा येईल, खरंच तयार राहा, असं म्हणत ती आता पुढचा प्लॅन तिचा सुरू करते. इकडे कला डिझाईन बनवता बनवताही विचार करत असते, जर खरंच मी खोटं बोलते हे जर आद्वेतला कळलं तर अद्वैत मला माफ करेल का, मला समजून घेईल का? अद्वैत त्या अकाउंटंटवर किती चिडला होता पाहिलं होतं तिने. मग ती विचार करत बसली असते, मला खरंच समजून घेतील का, मी ना खरंच परिस्थितीमुळे हे सगळं केलं आहे, माझी सम माझ्या बाबतीत कोणी समजदारपणा दाखवेल का, मी खरं सांगितल्यानंतर चांदेकर मला माफ करेल, काय रिॲक्शन करेल त्यावेळेला, मी त्याच्याशी खरं बोलायला हवं असंही तिला वाटतं. एक मन सांगतं नको सांगायला, एक मन सांगतं सांगायला हवं. मग तिला परत एक मेसेज येतो, करेक्शन झाले की नाही. तिचं काम अर्धवटच असतं, तिचं लक्ष खरं तर सगळं आद्वेतकडं अडकलेलं असतं. अद्वैत तिला माफ करेल की नाही ह्याच विचारात ती गुंग होऊन गेलेली असते. तिला काय करावं सुचेनासं होतं. अक्षरशः तिचं त्या कामामध्ये लक्षच नसतं. तिचं मन तिला सांगतं, ज्या क्षणाला तू त्याला सत्य सांगशील त्याच वेळेला तुझं मन हलकं होईल. इकडे मात्र सरोजला भेटण्यासाठी रोहिणी ऑफिसपर्यंत जाऊन पोचते. ऑफिसमध्ये जाऊन बसते, दरवाजा न वाजवताच आतमध्ये जाते. सरोज तिला म्हणते, मी ना खूप कामात आहे, गरजेचं असेल तर बोल, इथे थांब, नाही तर इथून तू जाऊ शकते. तिचा अपमान करते. तेव्हा ती म्हणते, अगं इत घरची आहे गं तुझ्या मी, लगेच एवढा अपमान नको करू, माझ्याशी काय आहे आधी ते तर बोल. तेव्हा तितक्यात एक म व्यक्ती ऑफिसमधला काम करणारा आतमध्ये येऊ का मॅडम विचारतो, आत येतो आणि त्याला लगेच ती साईन वगैरे करून कामाचं त्याच्याशी बोलू लागते आणि रोहिणीला टाळाटाळ करते. तो माणूस काम झाल्यानंतर निघून जातो. तेव्हा रोहिणी म्हणते, मी बिनकामाची दिसते का तुला? तुझ्या ऑफिसमधला माणूस आला त्याच्याशी किती छान बोलली आणि मला हिडीस फिडीस बोलते, माझाच माल आणि माझ्यावरच तू रुबाब करतेस आणि मीही ह्या सगळ्या साम्राज्याची मालकीण आहे, स्वतः एकटीच मालकीण मि बनवून मिरवू नको, असं म्हणत तिला टोमणे टामणे मारू लागते. सरोज म्हणते, मला ना भांडणं करण्याचा अजिबात मूड नाही, काम काय आहे ते सांग, कामाचंच बोल. तेव्हा तीही म्हणते, मीही तुझ्या घरातली व्यक्ती आहे, ह्या कंपनीची जवळजवळ अर्धी मालकीण पण आहे आणि मीही कामाचंच बोलायला आले, मी काही रिकामटेकडेपणा करायला इथे आलेली नाही, तू माझा अपमान दरवेळेला करत असते ना. इकडे सानिका मेसेज करते, लवकर सरांना सगळ्या डिझाईन हव्या आहे, पटकन करेक्शन करून दे ना.
तू काही टेन्शनमध्ये आहे का? तेव्हा ती म्हणते नाही काही नाही, लवकरच करते. त्या डिझाईन करता करता तिच्या डोक्यात एकच विचार, खरं तर ना मी सत्य सांगायला हवं, सत्य सांगितल्यानंतर माझं मन हलकं होईल आणि मी काम आणखी उत्साहाने करू शकेल, असा विचार करून ती आता अद्वैतला फोन करायचं ठरवते. अद्वैतला फोन करू की नको, परत म्हणते नाही, फोन करून मनातलं सांगितलं की मलाही हलकं हलकं वाटेल, काम करायला उत्साह येईल, एकदाच मी त्याच्या कानावर घालतेच, असं म्हणत ती फोन करते आणि अद्वैत तो फोन लगेचच कट करून टाकतो. अद्वैत फोन उचलत नाही याचंही तिला टेन्शन येतं. आता काय करावं, घरी आल्यावरच बोलवावे लागेल. इकडे सरोजला राहुल आणि रोहिणी सांगू लागते की हे सगळे डिझाईन तुझ्या कलेक्शनमधले आहे ना, आणि हा पेपर मला तुझ्या सुनेकडनं मिळाला ज्याच्यावर तिने स्वतः काढलेली डिझाईन, आता ह्या दोन्हीही मॅचिंग आहे, याचा अर्थ काय असू शकतो हे पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच मजेशीर वाटेल. चला तर मग पुन्हा भेटू.